सलामी देंगे. सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम. परेड दो. परेड परेड लाईन तोड. या कार्यक्रमासाठी सर्व बाजूने सैनिक उभारतील. परेड लाईन तोड.
बोकांडीवर बसलेले आणि महाराष्ट्राच्या बोकांडीवर बसलेले विचार पायांचे. अरे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून हरेक माणसाला जगण्याचा, वागण्याचा नैतिक अधिकार मिळाला. या बेटा, या या माय या. काय बेटा सिद्धार्थ, तुझं रे बेकार आलेला आहे. काळ फार बेकार आहे आपल्यासाठी, म्हणजे आंबेडकरवादी विचारसरणी ठेवणाऱ्या लोकांसाठी. म्हणून जागरूक राहा. भले सत्ता आपली नसेल, संपत्ती आपल्याकडे नसेल, मी सांगू का तुम्हाला, ज्याच्या डोक्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर आहे आणि ज्याच्या हृदयामध्ये बुद्ध आहे, ज्याच्या ओठात फुले आहे आणि ज्याच्या मनगटामध्ये शिवाजी महाराज आहे, त्याला जगात कोणी हरू शकत नाही. लक्षात घ्या तुम्ही, जगामध्ये कोणीच हरू शकत नाही, कारण याच्यामध्ये पॉवर आहे. एकटा बाबासाहेब, एकच बाबासाहेब जगाला भारी पडला. हम्म. चांगले बसा. ए ए ए दादा, अरे शाळेत असंच बसता का रे? चांगले बसा, चांगले बसा, टाईट बसा, मस्त लगे. दररोज कार्यक्रम आहे मी. हा भला मुळ्यात झाल्यावानी बसता, मंगळ सर तोंड करून. कुठं आलो, काय ऐकायलो याचं भान असलं पाहिजे ना. तब्येत बरी नाही माझी. हजारो किलोमीटरचा प्रवास करून कार्यक्रम लगातार करत आहे. नाही झाले त्या पोराला सांगत आहे रे, सद्गुणाची पोरगी पाहिजे असेल बायको म्हणून, आणि चांगला जर गुणवान नवरा पाहिजे असेल तर कसा नवरा पाहिजे म्हणलं तर एका वाक्यात उत्तर द्या मुलीनो, की आम्हाला महात्मा फुले सारखा पती पाहिजे की आपल्या पत्नीला शिकवून शिक्षिका बनवणारा, ज्ञानाची देवी बनवणारा, नाही का? आणि पोरो बायको कशी पाहिजे जर विचारलं कोणी तुम्हाला, चुलीत घाला ना तिची नोकरी, चुलीत घाला. तिला विचारा, कोणी विचारलं तुला बायको कशी पाहिजे, डोळे लावून सांगा मला पत्नी माझ्या माता रमाई सारखी पाहिजे की बाबासाहेबाला शिक्षण देऊन शिकवून एका सूर्याचा तिनं संसार केला, अशी मला पत्नी पाहिजे, नाही का? हे पोरग पोरगी पाहायला जाते आणि तिला विचारते, तुला लोणचं करता येते का? लोणचं का चपात्या? तुला मटण जमते का मटण? अच्छा अच्छा, तुला बैंगनाची भाजी जमते का? पोरगी कचरून म्हणते बंबुरा खातो का?
अबे एवढे प्रश्न काला विचारायला गौशा? तिला दोनच प्रश्न विचारायचे. सद्गुणाची आणि सद्वर्तनी पत्नी पाहिजे असेल तर फक्त दोन प्रश्न विचारा मुलांनो आपल्या भावी पत्नीला. नंबर एक, तुला त्रिशरण आणि पंचशील येतंय का आणि तू नित्य नियमानं बुद्ध विहारामध्ये जातेस का? संपला विषय. जर ती हो म्हणली तर सद्गुणाची पत्नी मिळाली, खात्री देतो. नाही तर मग चला मॉल मध्ये आणि चला हॉटेलमध्ये. तिच्यावर अशी फवारणी करा की तिने जिंदगीभर जागेवर नाही उठली पाहिजे. हा, टूर काढा ना.